नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कन्या रास कन्या राशीच्या पायाखाली आता सोन्याची वाट तयार होणार आहे. एक बदल तुमची वाट पाहतोय. तुमचं संपूर्ण जीवनचक्र नव्याने लिहिलं जाणार आहे. संयम, सेवा आणि नियतीची थांबलेली गाथा. कन्या राशींच्या राशी बुधाच्या प्रभावाखाली जन्मलेली नियोजन, नीतिमत्ता आणि सेवाभावाची मूर्तिमंत उदाहरण. तुमचं जीवन हे कायम इतरांसाठी झिजवण्यात झिजण्यात, मार्ग दाखवण्यात, कामामध्ये गेलंय. पण गेल्या काही वर्षात तुम्ही असा एक काळ पाहिलात जिथे तुम्ही देत देतच राहिलात, पण तुम्हाला कुणीच दिलं नाही. नात्यात गोंधळ, कामात अडथळे, मनात सतत चिंता, जणू मी एवढंच चांगलं का वागते तरी माझ्यावरच प्र परीक्षा का, असा प्रश्न वारंवार डोकं वर काढत होता. पण आता कृतीचं फळ नक्की मिळतं हे ब्रह्मसत्य उघड होणार आहे. कन्या राशीच्या जीवनात एक अद्भुत काल सुरू होतोय, जिथे तुमच्या पायाखाली सोन्यासारखा त सोन्यासारखं तयार होत आहे आणि त्या वाटेवर विश्वास, कृपा आणि यश यांची फुलं विखुरली जात आहेत. एक बुध गुरु युती, ज्ञान, निर्णय आणि नशिबाचं त्रिकूट. कन्या कन त्रिकूट. कन्या राशीचा अधिपती ग्रह म्हणजे बुध, विचार, तार्किकता, विश्लेषण आणि निर्णय क्षमतेचा स्रोत. तर गुरु म्हणजे धर्म, ज्ञान, शुभफळ आणि आयुष्यातील मोठ्या संधी. दोन हजार पंचवीसमध्ये गुरुचा प्रभाव कन्या राशींचा नवम म्हणजे भाग्य आणि दशम स्थानावर विशेष सक्रिय आहे. यामुळे एक अनोखा संयोग तयार होतोय, जिथे भाग्य आणि कर्म एकत्र काम करत आहेत. या प्रभावामुळे तुमच्या निर्णयामध्ये प्रगल्भता आणि आत्मविश्वास निर्माण होतो. तुमचं मूक कर्तृत्व आता लोकांच्या नजरेत येतं. शिक्षण, स्पर्धा परीक्षा, प्रमोशन किंवा नवी कौशल्य शिकणं यामध्ये यशस्वी होण्याचे प्रबल संकेत आहेत. कुणीतरी मोठ्या व्यक्तीकडून मेंटरशिप, मार्गदर्शन किंवा थेट संधी मिळू शकते. म्हणजेच ही सोन्याची वाट आता विद्येच्या तेजातून यशाच्या दरवाजापर्यंत पोहोचते आहे. दोन. कर्मफलाचं आगमन. जे गेलं होतं ते परत येणार, पण वेगळ्या रूपात. कन्या कन्या राशीच्या लोकांनी कायम इतरांसाठी काम केलं आणि स्वतःसाठी फार कमी मागितलं. पण आयुष्याचं हे फार गूढ गणित असतं. जेव्हा तुम्ही देत राहता तेव्हा नियती साठवत राहते. आता तोच साठा फळाच्या रूपात परत येणार आहे, पण अनेकांना तो अनोख्या आणि अकल्पनीय पद्धतीने मिळेल. एखादा जुना क्लायंट, संपर्क किंवा नातं जे काही कारणास्तव तुटलं होतं ते पुन्हा सुवर्ण संधी म्हणून परतेल. गेल्या काळात कोणी केलेली मदत आता अचानक मोठ्या आभारामध्ये आणि कृतीत रूपांतरित होईल. काही कन्या राशीच्या लोकांना अचानक एखादं घर, जमीन किंवा आर्थिक योजना मिळू शकते, जी पूर्वी नाकारली गेली होती. काहींना सामाजिक प्रतिष्ठा आणि विशेष गौरव मिळेल, जेथे तुम्हीच आमचा आधार होता असं खुल्लाम बोललं जाईल. ही सोन्याची वाट फक्त फक्त भौतिक गोष्टी देणार नाही, तर आत्मसंतोष देणारी आत्मिक भरपाईसुद्धा करणार आहे. तीन. कोणता एक बदल तुमची वाट पाहतोय? स्वतःला प्रथम मान देण्याचा हा बदल कन्या राशींसाठी सर्वात गूढ आणि जीवनविषयक आहे, कारण तुमचं संपूर्ण अस्तित्वच इतरांसाठी उपयुक्त ठरण्यात गेलं आहे. पण आता ब्रह्मांड स्वतः तुम्हाला सांगू पाहतंय, थांब, आता तुझंही काही मूल्य आहे. हा बदल आहे जिथे तुम्ही हा हो याऐवजी नाही म्हणायला शिकता, तेही अपराधी न वाटता. जिथे तुमच्या गरजा, स्वप्न, इच्छा, हौस यांना तुम्ही परवानगी देता. जिथे दुसऱ्याचा आधार राह आधार राहून थकल्यावर स्वतःला आधार देता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिथे तुम्ही स्वतःवर प्रेम करायला परत शिकता. हा एक बदल तुमचं नशीब बदलेल, कारण तो तुमच्या स्वतःला दुर्लक्ष करण्याला बदलतो. या तीन टप्प्यामधून कन्या राशींचं जीवन एका नवीन प्रकाशाम प्रकाशाच्या पर्वाकडे जात आहे. बुधाचं स्पष्ट विचारशक्ती देणं, गुरुची कृपा, कर्माची परतफेड आणि स्वतःवर विश्वासाचा नवा अध्याय हे सगळं मिळून सोन्याची वाट केवळ दिसणार नाही, तर चालूनही अनुभवता येईल. आता वेळ आहे स्वतःच्या प्रकाशात चालण्याची. कन्या राशीच्या जीवनात येणाऱ्या बदलाची ही वेळ म्हणजे केवळ ग्रहांची स्थिती नव्हे, ती आहे ब्रह्मदेवाने स्वतः ठरवलेली चिरप्रतीक्षित परतफेड. तुमचं जीवन आतापर्यंत इतरांच्या भल्यासाठी वाहिलत. तुम्ही तुमच्या भावना दाबल्यात, स्वतःचं दुःख गिळलत आणि शांतपणे प्रत्येक संकटासमोर उभं राहिलात. पण आता तुमचं आयुष्य म्हणणार आहे, तुझ्या हसण्याची वेल आई वेळ आली आहे. ही सोन्याची वाट म्हणजे काय? जिथे तुम्हाला तुमच्या देण्याच्या वृत्तीचा योग्य सन्मान मिळेल, जिथं तुमच्या कर्माचं फल केवळ तुम्हालाच नव्हे तर पूर्ण कुटुंबाला लाभेल. जिथे इतरांनी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं तिथे आता संपूर्ण समाज तुमचं कौतुक करेल. ही वाट तयार झाली आहे कारण तुम्ही त्या प्रत्येक क्षणी संयम ठेवलात जिथे इतर कोसळले असते. आता हे समजून घ्या, ब्रह्मदेव तुमच्यावर उशिरा करतात.
पण विसरून जात नाहीत. तुम्ही एक नाजूक पण ताकदवान रास आहात आणि आता तुमच्यातली ती अदृश्य शक्ती उघड होणार आहे. ज्यांनी तुम्हाला दुर्लक्षित केलं त्यांनाच तुम्हाला सलाम करावा लागेल. ज्यांनी तुम्हाला गमावलं त्यांना तुमची किंमत समजेल, पण उशीर झालेला असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःवर परत प्रेम करायला शिकाल. एक नवीन अध्याय सुरू होतोय. जुनं मा जुनं तुम्ही मागे पडलं जुनं तुम्ही मागं पडलं, नवीन आता उभं राहतंय. ठाम, तेजस्वी आणि आत्मविश्वासाने भरलेलं ही सोन्याची वाट केवळ पुढे जाण्यासाठी नाही, तर पुढे ती पूर्ण आयुष्य बदलण्यासाठी तयार झाले आहे. शेवटची आठवण, कन्या, तू आता झुकायचं नाही. तुझी वेल आली आहे आणि या वेली वेलीला तुझ्या पावलांनीच तेज निर्माण करायचं आहे, तेज निर्माण करायचं आहे. आता मागे वळून बघायचं नाही, नाही म्हणणाऱ्याकडे बघायचं नाही, फक्त त्या वाटेकडे बघायचं जी ब्रह्मदेवाने स्वतः तुझ्यासाठी बांधली आहे आणि ती सोन्याची आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला अशाच मिळतील. आणि पायाखाली आता सोन्याची वाट तयार होणार आहे. एक बदल तुमची वाट पाहत आहे. तयार आहात ना? कन्या राशींच्या लोकांसाठी ही वेगळीच भविष्यवाणी आहे. तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.